नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या हेडलाईनप्रमाणे अबकी बार बारा हजार पार ही हेडलाईन खरी ठरत आहे. बघा, काही बाजार समितीने अकरा हजार रुपये पार तसेच बारा हजाराचा जवळजवळ बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर मंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेले सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमीचा दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वोच्च दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी आवक आलेले एक हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेले तीन हजार आठशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार एकशे नव्याण्णव म्हणजे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर.